नमस्कार, Uma's Kitchen मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज आपण अगदी कमी तेलामध्ये कुरकुरीत मासे कसे करायचे, जास्त वेळा कुरकुरीतपणा राहण्यासाठी काय करायचं ते आज आपण पाहणार आहोत. बऱ्याच वेळा मासे कुरकुरीत बनवण्यासाठी आपण खूप तेलात मासे हे फ्राय करतो. जास्त तेल जर मासे तळताना हे वापरल्याने हवं तसं कुरकुरीतपणा माशांमध्ये राहत नाही. तर त्यासाठी काय करायचं, कोणतं साहित्य वापरायचं ते आज मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर इथे मी दोन किलो चिलापी मासे मी घेतलेले आहे. तुम्ही याऐवजी कोणताही मासा वापरला देखील चालेल. मासे मी येथे तीन चार वेळा स्वच्छ पाण्याने हे धुवून घेतलेले आहे. आता आपण मासे हे मॅग्नेट करण्यासाठी त्याची तयारी करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन कांदे ही मी कट करून येथे टाकून घेते. खोबरं, अद्रक लसूण पेस्ट येथे मी टाकलेले आहे. अद्रक लसूण पेस्ट मी येथे कुटून टाकलेले आहे आणि खोबरे हे पाच ते सहा याचे काप मी घेतलेले आहे आणि हिरव्या मिरच्या पाच ते सहा येथे मी टाकल्या. थोडीशी कोथिंबीर टाकून मी त्याची बारीक अशी पेस्ट बनवून घेते. शक्य होईल तितकं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. हे खूप बारीक झालेलं आहे. आता मी सर्व हे एका बाउलमध्ये काढून घेते. दीड ते दोन टीस्पून येथे लाल मिरची पावडर वापरायची आहे. लाल कलर जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे बेडगी मिरचीसुद्धा वापरू शकता. थोडं अजून स्पायसी होण्यासाठी मी येथे एक चम्मच काळा तिखट टाकून घेते. दोन टीस्पून कॉर्नफ्लॉवर आणि येथे एक टीस्पून मैदा, एक चम्मच फूड कलर. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. अगोदर दोन चम्मच यामध्ये पाणी टाकून आपण सर्व असं मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. हे सर्व चमच्याच्या साहाय्याने आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढची स्टेप सर्वात महत्त्वाची आपण वापरणार आहोत यामध्ये, ते म्हणजे लिंबू रस. मी यामध्ये एक टेबलस्पून म्हणजे साधारणतः एक लिंबू येथे मी वापरणार आहे. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही चिंचेचा रस किंवा कोकम आगळसुद्धा यामध्ये तुम्ही वापरू शकता. आता येथे मी मासे हे टाकून घेते. सर्व सर्व माशाच्या तुकड्यांना हे मसाला आपण चोळून चोळून अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आपण जे माशांना जे मसाला लावतो त्यामध्ये तिखट आणि मिठाचे प्रमाण हे एकदम परफेक्ट असलं पाहिजे. तिखट आणि मीठ जर कमी असेल तर चव हे लागत नाही फिशला. तर इथे आपण साधारणतः दहा ते पंधरा मिनटं हे असंच आपण झाकून ठेवणार आहोत. दहा ते पंधरा मिनटं झाल्यानंतर आपण लगेच Fish Fry करायला सुरुवात करायची. त्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी दोनच चम्मच हे तेल हे टाकून घेते आणि अशा प्रकारे हे तेल सर्वकडे पसरून घेते आणि लगेच त्यामध्ये एक एक मासे या प्रकारे आपण टाकून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि त्यामध्ये सर्व मासे एक एक करून यामध्ये टाकायचे आहेत, सोडायचे आहेत. तुम्हाला जर जास्त तेलकटपणा चालत असेल तर तुम्ही कढईमध्ये अर्धी कढई हे त्यामध्ये तेल टाकून हे मासे तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. पटकन फ्राय करून होते, फास्ट फ्लेम ठेवायची कढईची. आणि मी येथे पॅनवर मी टाकत आहे मासे, त्यामुळे मी दोन चम्मच येथे तेल टाकून हे मासे असे या प्रकारे मी फ्राय करून घेते. तर इथे एक महत्त्वाची टीप, तर बरेच जण याला झाकून शिजवतात, तसं न करता अशाच प्रकारे मासे हे उघडे ठेवून आपल्याला मीडियम फ्लेमवर हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मासे हे वाफलून किंवा झाकून घेतल्याने हे त्याची वाफ तयार होते आणि मासे हे गिळगिळ होतात आणि काढताना त्याचे तुकडे होतात. त्यामुळं मासे हे न झाकता या पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मासे टाकल्यानंतर हे असेच या पद्धतीने उघडे ठेवायचे मासे. या पद्धतीनुसार जर तुम्ही मासे केलात तर मासे एकदम कुरकुरीत क्रिस्पी होतात. दोन ते तीन मिनटं स्लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि दोन ते तीन मिनटं हे माशाला अजिबात हात लावायचं नाही किंवा मासे हे उलटून पलटून घ्यायचं नाही. दोन ते तीन मिनटं झालेले आहे. आता मी मासे हे या पद्धतीने उलटून घेते. मासे जर लवकर उलटण्याची जर तुम्ही घाई केली तर तुमचे मासे हे लगेच तुटू शकतात, म्हणून मासे उलटताना घाई करायचं नाही आणि दोन मिनिटांनंतर एक एक मासे हे उलटून पलटून घ्यायचं आहे. तर साधारण सहा मिनिटांनी दोन्ही साईडनी आपण हे मासे तवा फ्राय करून घेतले. हे मासे एकदम कुरकुरीत होतात आणि विशेष म्हणजे अगदी कमी तेलात हे तवा फ्राय मासे बनवून रेडी होतात. आणि दुसरी बॅचसुद्धा याच प्रकारे फ्राय करून घ्यायचे. इथे सर्व मासे हे फ्राय करून झालेले आहेत. मासे हे खूप छान असे फ्राय करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता की त्याची कोटिंगसुद्धा छान झालेली आहे. तर मासे हे जास्त वेळ कुरकुरीत राहण्यासाठी मासे फ्राय करून घेतले तर लगेच आपल्याला यावर झाकून ठेवायचं नाही. झाकून ठेवल्याने ते ओले होतात आणि गिचगा होऊन जातो. त्यामुळे मासे तळल्यानंतर हे असंच आपल्याला ठेवायचं आहे. ते जास्त उशिरापर्यंत हे त्याचा माशाचा कुरकुरीतपणा हा टिकून राहतो आणि खायलासुद्धा टेस्टी चांगली लागते. त्यामुळे माशांवर आपल्याला झाकून लगेच लगेच घ्यायचं नाही. अशा प्रकारे ही मच्छी तवा फ्राय आपण करून घेतलेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि एक लाईक नक्की करा. Thank you.